नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीपवाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. विश्व हिंदू परिषद बाबरी मशिदीप्रमाणे कारसेवा करत औरंगजेबाची कबर देखील स्वतः हटवेल, खेडमधून निवेदन सादर. अकराशे गायींचा प्रश्न घेऊन लोटे परशुराम येथील भगवान कोकरे यांचे उपोषण सुरू. खेड शहरातील विकासासाठी आणि नागरिकांना होणाऱ्या समस्यांसाठी मनसे खेड अग्रेसर. अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध, अल्पवयीन पीडितेने दिलं बाळाला जन्म, आरोपी विरोधात महाडमध्ये पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल. आणि रत्नागिरी फणसवळे येथे फासकीत अडकून बिबट्याचा मृत्यू. तर पाहूयात सविस्तर वृत्त. छत्रपती संभाजी महाराजांना हाल हाल करून ठार मारणाऱ्या क्रूकर्मा औरंगजेबाला याच महाराष्ट्रात गाडण्यात आलं. त्यानंतर औरंगजेबाची कबर छत्रपती संभाजीनगर येथे बांधण्यात आली आहे. आता या कबरीवरून जोरदार वाद सुरू झालाय. औरंगजेबाच्या कबरीची जबाबदारी पुरातत्व विभागाला देण्यात आली आहे आणि त्यांच्याकडून ही जतन करण्यात येते. मात्र ही कबर हटवण्यात यावी अशी मागणी महाराष्ट्रभरात जोर धरते. मुंबईसह राज्यभरातील जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आज विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे आज खेडमध्ये देखील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांकडून औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करण्यात आली आहे. शिवाय सरकार यासाठी असमर्थ असेल तर विश्व हिंदू परिषद बाबरी मशिदीप्रमाणे कारसेवा करत औरंगजेबाची कबर स्वतः हटवेल असा इशारा देखील सरकारला देण्यात आलाय.
नमस्कार. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवसाला सर्वांनी एकत्र एकाच दिवशी संभाजीनगर येथील औरंगजेबाची कबर नेस्तनाबूत करणे किंवा तिथून हटवणे या संदर्भाचं निवेदन देण्याचं नियोजन होतं. त्याप्रमाणे विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि समस्त हिंदू समाजाकडून हे निवेदन देण्यात आलेलं आहे. तहसीलदारांना आत्ताच आम्ही निवेदन दिलं आहे.
आणि ही जर कबर तिथून हटवली गेली नाही, ती हद्दपार नाहीच झाली, तर जसं बाबरी मशिदीचा विषय हाताळला गेला तसा विषय हाताळून उद्या ती कबर तिथून हटवण्यास सर् सर्व हिंदू स समाज आणि हिंदू संघटना, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल हे सक्षम आहेत. तर यावरती विचार करून शासनाने हा गांभीर्याने विचार करून ही कबर तिथून लवकरात लवकर हटवावी असं आमचे तमाम हे हिंदूंची मागणी आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. लोटे परशुराम येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम येथे संस्थांच्या गोशाळेतील अकराशे गायींचा प्रश्न दोन वर्षापूर्वी घेऊन भगवान कोकरे यांनी केलेल्या उपोषणात सोडवण्याचं आश्वासन त्यांना मिळालं होतं. मात्र अद्याप त्यावरती निर्णय काही आलेला नाही. त्यामुळे रखडलेल्या मागण्यांसाठी सतरा मार्च पासून म्हणजेच आजपासून गोशाळेत आमरण उपोषण सुरू झाले असल्याची माहिती भगवान कोकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. लोटे परशुराम येथील श्री संत ज्ञानेश्वर माऊली जीवन मुक्तिधाम सेवा संस्थांच्या गोशाळा संदर्भातील विविध मागण्यांसाठी चार वेळा आपण उपोषण केलं असं त्यांनी म्हटलं. तत्कालीन मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी समस्या सोडवण्याचं आश्वासन देखील दिलं, परंतु अद्याप त्यावर तोडगा काही निघालेला नाही. गोशाळेतील अकराशे गायींच्या चाऱ्याचा प्रश्न गंभीर आहे. शासकीय तसेच खाजगी मदत देखील मिळत नसल्याने गोशाळेवरील आर्थिक भार वाढतोय. त्यामुळे रखडलेल्या मागण्यांसाठी त्यांनी आज सतरा मार्च पासून गोशाळेत आमरण उपोषण सुरू केलंय.
गोठ्यातल्या गायी उपाशी मारायला लागल्या, पैसे शासनाच्या तिजोरीत पडून आहेत पण ते आपल्या कामी येत नाही. आणि आज ह्या एक हजारपेक्षा अकराशे गायी आहेत जवळजवळ, आणि ह्या अकराशे गायींना रोज सत्तर ऐंशी हजार रुपयाचा खर्च आहे. आणि त्या सगळ्या गोष्टींचा विचार करता आज त्यांना नाही चालवू शकत, त्यांच्या पुढे चारा नाही टाकू शकत. चाऱ्याचं गोडाऊन बघू शकता पूर्णपणे खाली झालं, पन्नास लाखपेक्षा जास्त कर्ज झालं. आणि म्हणून या कर्जातला शेतकऱ्या आपल्या कर्जदारांना तोंड देता येता मरण्यापेक्षा इथं प्रयत्न करून मरतो. आता जगून तरी काय, जगू सुद्धा शकत नाही माणूस. आणि म्हणून इथे आता गायी आपण ज्या सांभाळलेल्या आहेत त्यांना जर मी चारा देऊ शकलो नाही, त्यांच्या पुढ्यात जर अन्न मिळालं नाही तर ते पापच लागणार आहे मला. आणि म्हणून मी महाराष्ट्र शासनाचं लक्ष वेधून घेण्याकरता आमच्या जागेचा प्रश्न सोडवा, गोमातेच्या चाऱ्याचा प्रश्न सोडवा. साडेपाच लाख रुपये लाईट बिल आलं. गेल्या वर्षी सांगितलं होतं आम्हाला शिवतारे साहेबांनी की तत्काळ तुम्हाला माफ करतो, आजपर्यंत झालं नाही. प्रत्येक वेळेला आज जर लाईट कापली गेली आमची तर आम्ही हे करणार कशावरती, गायींना पाणी पाजणार कशावर?
सध्या राज्यात सुरू असलेल्या राजकारणावर आणि इतर विषयांवरती खेडमधील हशमत परकार यांनी आपलं मत मांडलंय. शिमगोत्सवामध्ये आलेल्या चाकरमान्यांचा सहा तास रखडलेला प्रवास, संजयराव कदम यांचं पक्षांतरण, राणे यांचं रोज उठून हिंदू मुस्लिम बांधवांमध्ये फूट पाडणारी भाषणं करणं, मशिदीवरील भोंगे आणि बऱ्याच विषयांवरती त्यांनी आपलं मत मांडले. पाहुयात काय म्हणतात हशमत परकार.
प्रथम मी सर्व हिंदू बांधवांना होळीच्या शुभेच्छा देतोय आणि मुस्लिम समाजांना आणि सर्व नागरिकांना, हिंदुस्थानच्या सर्व नागरिकांना होळीच्या शुभेच्छा आणि बकरे ईदच्या शुभेच्छा. या शुभेच्छेनंतर मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज मी वारंवार विनंती करतोय, आज किती मंत्री आहेत या मा कोकणातले, पाच ते सहा मंत्री असून आज आमची चाकरमणी जे होळीला आलेले आहेत ते आज तुम्ही जात बघा, माणगावात आठ आठ तास अटकून पडलेले आहेत. काय फायद्याचे मंत्री? मोठी मोठी गोष्ट करायची, हिंदू मुस्लिम वाद लावायचा आहे, हेच कामं राहिल्यात काय? विकासाची कामं करायची नाही, खाली हिंदू मुस्लिम वाद लावा आणि बस आपली राजनीती करा. हे झालेलं. आज जनता काय त्रास झेलते माणगाव इंदापूरला जाऊन बघा. पत्रकारांशी माझी खास विनंती आहे की आठ आठ तास तिथे बसलेले आहेत लोक गाडीमध्ये, किती त्रास सहन करायचा माणसाने. मी मागेच सांगितला होता, ह्या निवडणुकीमध्ये मतदान करू नको जोपर्यंत पर्याय मार्ग माणगाव आणि इंदापूरला झालेला नाही. परंतु आमच्या जनतेने ऐकलं नाही आणि ह्या इथून लोकांना निवडून दिली. पाच पाच मंत्री असूनही सुद्धा आज बघा मन तिथे काय माणगावात चाललेलं आहे, आठ आठ तास लोक अटकून राहिलेले आहेत. तेव्हा आणि गोगावले साहेबांनी तेव्हा एवढा मोठा लेक्चर झाडली होती की आम्ही इथं पर्याय मार्ग काढता. कुठं पर्याय मार्ग आहे? ज्या जनताचं मतदान घेऊन त्यांना त्रास देणं हे तुमच्या राजनीतिक लोकांचं काम आहे. अजून पण कोकणवासियांनी समजा आणि यांना उत्तर द्या. कुठल्याही पक्षाचा नेता असू द्या, कुठल्याही पक्षाचा मंत्री असू द्या, यांना उत्तर जनताच देऊ शकते की जिथं आम्ही त्रास सहन करता तिथं तुम्हाला पण त्रास सहन करायला लागेल. तेव्हा अजून पण डोळे उघडा. तुम्हाला पर्याय मार्ग काढायचं प्रॉब्लेम काय आहे? पर्याय मार्ग होत का नाही? किती टाइम लागणार आहे, किती वेळ लागणार आहे, किती टाइम जाणार आहे? पण तुम्ही जाणून बुजून आणि हे पॉलिटिकल लोक जाणून बुजून तो तिथं मार्ग तसा ठेवलेला आहे आणि जनतेला, या कोकणावासियाला तुम्ही त्या तकलीफला ठेवलेले आहे. हे तुमचंच कारस्थान आहे. तेव्हा जिल्हा परिषद पंचायत समितीला या सर्व नेत्यांच्या पक्षाला या कोकणवासियांनी आपली जागा दाखवा, तरच हे सुधरू शकतात, नाही तर सुधारणार नाही. जो जी आर निघाला आहे तो खाली मुस्लिम समाजासाठी नाही, सर्व धर्मीय तो जी आर आहे. आणि आमचा समाज असो या दुसरा दुसऱ्या समाजाचे लोक असो, उच्च न्यायालयाचा आदेश आणि सरकारचा जी आर ह्याचा पालन करणं आमचं कर्तव्य आहे. तेव्हा जो जी आर अजून काय आमच्या हातामध्ये आलेला नाही आहे, जेव्हा येईल तेव्हा जो जी आर असेल त्याच्याप्रमाणेच त्याचा पालन करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आमचा समाज तर त्याचं पालन करेल. परंतु एक वातावरण ह्या प्रकारे तयार होतं या महाराष्ट्रामध्ये की हा जी आर येतो तो खाली मुस्लिम समाजाच्या अजानसाठी लाऊडस्पीकरसाठी आहे, असा नाही आहे. लोकांनी यावर विचार करावा. आणि मुस्लिम समाजाला पण मी सांगतोय की हा जी आर खाली आपल्यासाठी नाही, संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे आणि सर्व धर्मासाठी आहे की दहा वाजल्यानंतर लाऊडस्पीकर चालला नाही पाहिजे, त्याचा साऊंड किती असला पाहिजे, हे सर्व धर्मासाठी आहे, आपल्यासाठी खाली मुस्लिम समाजासाठी नाही. तेव्हा आपल्याला भयभीत होण्याचं काही कारण नाही आहे. जो जी आर येईल तो सर्व धर्मासाठी आहे आणि सर्व धर्माला त्यांना त्याचा पालन केला पाहिजे, कारण उच्च न्यायालयाचा आदेश आहे आणि न्यायालयाच्या आदेशाचा पालन करणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आम्ही करू. हे तुम्हाला सांगू इच्छितो की मुस्लिम समाज ज्याप्रमाणे जो जी आर आणि उच्च न्यायालयाचा आदेश आहे त्याचा पालन शंभर टक्के करेल आणि आम्हाला अशी आशा आहे की सर्व धर्मीय याचं पालन करतील. परंतु आज जो वातावरण आदरणीय निलेश राणे हे या महाराष्ट्रामध्ये अतिशय दुर्भाग्यपूर्ण हे आमच्या जीवनामध्ये दिवस आलेले आहेत, कारण नितेश राणे ह्या राज्याचे मंत्री आहेत. एक स्वाभिमान पदावर बसलेला व्यक्ती याप्रमाणे अशी भाषा महाराष्ट्रामध्ये करत आहे, हे महाराष्ट्राचं दुर्भाग्य आहे. कारण बघा, हिंदू मुस्लिम ह्या कोकणामध्ये कधीच झालेलं नाही. कोकणाची ह्या कोकणाची जी आपली परंपरा आहे, हिंदू मुस्लिम सद्भावना, हिंदू मुस्लिम एकता, यावर कोणी कलंक लावू शकत नाही. असे दहा नितेश राणे आले तरी या कोकणाच्या हिंदू मुस्लिम एकतावर को कोणी कलंक लावू शकत नाही, ही आम्हाला खात्री आहे. परंतु ज्या प्रकारे आदरणीय नितेश राणे माननीय मंत्री ज्या प्रकारे आपली भाषा वापरत आहे, अतिशय दुर्भाग्यपूर्ण. आता काय झाला, नाशिकमध्ये बघितले झटका मटण बोलले, आज हिंदू संघटनाचे मटण व्यापारीच उठले आहेत त्यांच्या विरोधात. आणि आता तुम्ही बघाल या महाराष्ट्राची जन जनता सक्षम आहे आणि शि शिक शिक्षण घेतलेली जनता आहे. तुम्ही बघा, मुसलमानाला काही त्यांचा विरोध करायची गरज नाही पडणार. आता हिंदू समाजच त्यांचा विरोध करेल आणि त्याला जो उत्तर आहे तो हिंदू समाज देईल. आणि ती सुरुवात नाशिकपासून झालेली आहे. आणि त्याला न नितेश राणेंना हे सांगू इच्छितो की साहेब, तुम्हाला याच्या पूर्वी पण सांगितले होते की तुम्ही जे हे वातावरण पैदा कर वातावरण निर्माण करत आहे महाराष्ट्रामध्ये, त्या तो वातावरण निर्माण करू नको. बघा, ह्यातमध्ये हिंदू मुस्लिम जे भावाप्रमाणे राहत आहे त्यातमध्ये तुम्ही एक गाल त्यांच्यामध्ये एक थेट निर्माण करून गालबोट लावण्याचा प्रयत्न करू करू नको, कधीच तुम्ही सक्सेस होणार नाही, हे तुम्ही आठवण ठेवा. मला कुठल्या पक्षामध्ये राहणं हे त्या ज्याच्या त्याचा इख्तियार असतो, परंतु संजय रावांनी जो आता निर्णय घेतलेला आहे तर मला तर असं वाटतोय की शान हा निर्णय त्यांनी उशीर केलेला आहे. उसरा उशिरा सुचलेला शहाणपण आहे. त्यांना जर पक्ष बदलवायचा होता तर निवडणुकीच्या पूर्वी जायचं. आता कार्यकर्त्यात संभ्रम निर्माण झालेला आहे. ज्या लोकांनी योगेशदादाच्या विरुद्ध काम केलेलं आहे शिवसेनावाल्यांनी, ते त्यांचा तर विचार चालला आम्ही करणार काय. ज्यांनी संजय रावांच्या विरुद्ध शिवसेनावाल्यांनी काम केली नाही त्यांचा विचार चालला आता मी करणार काय. म्हणजे आज ख ह्या खे खेड तालुक्याची जी राजनीती आहे, ह्या राजनीतीमध्ये जे उथलपुथल झालेलं आहे त्यापासून एक साधारण कार्यकर्ता हे एकदम संभ्रमात पडलेले आहेत की आता करायचं काय पुढं, ह्यांना काय सुचत नाही की करायचं काय. बघूया आता काय होते. त्यांना रामदासभाईच्या संख्या आता आज पाच सहा दोन तर टर्मच दोन टर्म मी बघितलं आहे की काय प्रकारे रामदासभाईच्या विरोधात संजयराव बोलायचे, संजयरावच्या विरोधात रामदासभाई बोलायचे. परंतु हे राजनीतीचा जो धोरण आहे की राजनीती म्हणजे कोण कुणाचा दुश्मन नाही, कोण कुणाचा मित्र नाही, हे आज खेड तालुक्यात तर साबितच झालेलं आहे. कारण आम्हाला कधीच वाटलं नव्हतं की दोनो दोन्ही नेता जे आहेत ते कधी एकत्र येतील आणि एक पक्षामध्ये काम करतील, परंतु आता हे झालेलं आहे. आम आमची शुभकामना आहे संजयराव साहेबांच्या संगती आहेत की त्यांनी आता तरी हे स्थिर राहून कुठंतरी चांगल्या प्रकारे काम करा करण्याकरिता रामदासभाईचा साथ द्यावा. आणि राहिले खारीपट्ट्याचा विषय, तर खारीपट्ट्याच्या विकासासाठी तिथले आमदार आदरणीय भास्कर जाधव हे एकदम सक्षम आहेत आणि संजयराव पण संजयरावचा पण कन्सर्न खाडीपट्ट्यामध्ये आहे. त्यांनी पण खाडीपट्ट्याच्या विकासासाठी आदरणीय उपमुख्यमंत्री शे शिंदे साहेबांच्या स सहकार्याने आणि रामदासभाईच्या सहकार्याने कुठंतरी खाडीपट्ट्याच्या विकासामध्ये हातबोट लावा, हीच आमची त्यांची एक इच्छा आहे, त्यांच्याजवळ एक आमची विनंती आहे.
तर वळूयात पुढच्या बातमीकडे. खेड जगबुडी नदीतील सध्या काढत असलेल्या गाळासंदर्भात आणि खेड शहरात दोन हजार तेवीस मध्ये आलेल्या महापुरासंदर्भात नुकसान भरपाई लवकरात लवकर मिळावी या उद्देशाने माजी गृहराज्यमंत्री रामदासभाई कदम यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे यांनी भेट घेतली. या भेटीप्रसंगी उपतालुका अध्यक्ष गणेश सुर्वे, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष नंदू साळवी, उपशहराध्यक्ष संदीप सासणे, विद्यार्थी सेना शहराध्यक्ष सिद्धेश पाटणे, बाळू वर्मा, प्रथमेश कदम, अविनाश वैद्य उपस्थित होते. महाड तालुक्यातील छत्री निजामपूर आदिवासी वाडी येथून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. महाड तालुका पोलीस ठाणे हद्दीमध्ये अल्पवयीन मुलीशी शारीरिक संबंध ठेवल्यामुळे आरोपी विरोधात पॉस्को अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. सविस्तर माहिती अशी की संबंधित आरोपीला पीडित मुलगी ही अल्पवयीन असल्याचं माहीत असून देखील आरोपीने पीडित मुलीची इच्छा नसताना देखील तिच्यासोबत वारंवार शारीरिक संबंध प्रस्थापित केले. यामध्ये पीडित मुलगी ही गर्भवती होऊन तिने एका बाळाला जन्म देखील दिलाय.
संबंधित आरोपीला पोलिसांनी अटक केली असून आरोपी विरोधात पॉस्को अंतर्गत आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाड उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सानप यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक कुशल खेडेकर या संपूर्ण गंभीर गुन्ह्याचा अधिक तपास करतायत. तर पुढची बातमी ती म्हणजे महाड तालुक्यातील वाळद जंगल भागामध्ये एका बावीस वर्षीय तरुणाचा मृतदेह सापडला होता. राहुल शिवाजी लाड असं या मृत तरुणाचं नाव असून प्रथम राहुलचा मृत्यू कशामुळे झाला याचा अंदाज लावणं हे कठीण होत होतं. सुरुवातीला प्राण्याच्या हल्ल्यात की बंदुकीची गोळी लागून राहुलचा मृत्यू झाला अशी उलटसुलट चर्चा तालुक्यामध्ये रंगली होती. मात्र बंदूक हाताळताना राहुलला छातीमध्ये गोळी लागल्याची माहिती आता पोलिसांनी दिली आहे. राहुल लाड हा जंगलामध्ये शिकारीसाठी गेला होता. मात्र तो जंगलामध्ये एकटाच गेला होता की त्याच्यासोबत आणखी कोण होतं हा प्रश्न आता उपस्थित होतोय. सुरुवातीला महाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली होती. मात्र बंदुकीची गोळी लागून मयत झालेला राहुल लाड त्याच्यावरती पोलिसांनी आता गुन्हा दाखल केलाय. या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने हे करतायत आणि यामध्ये त्यांनी असं म्हटलंय की राहुल याच्या हातातून स्वतःच बंदूक सुटून ती गोळी सुटून थेट राहुलच्या छातीमध्ये घुसली आणि त्याच्यामध्ये त्याचा दुर्दैवी अंत घडलाय. स्वर्गवासी रतन टाटा यांनी सी एस आर मधून मंजूर केलेल्या स्किल डेव्हलपमेंट सेंटरचं भूमिपूजन आणि थिबा पॅलेस येथील थ्री डी मल्टीमीडिया शोचा शुभारंभ तसेच भगवती बंदर येथील शिवसृष्टी टप्पा दोनचा शुभारंभ सोमवारी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते होणार आहे. स्वर्गवासी रतन टाटा यांनी सी एस आर मधून रत्नागिरी जिल्ह्यासाठी स्किल डेव्हलपमेंट सेंटर मंजूर केलं होतं. रत्नागिरीतील उद्यमनगर चंपक मैदान येथे या सेंटरची उभारणी होणार आहे. सोमवारी सतरा मार्च रोजी संध्याकाळी चार वाजता म्हणजेच आज या सेंटरचं भूमिपूजन अजित पवार यांच्या हस्ते होणार असल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर संध्याकाळी सव्वा आठ वाजता थिबा पॅलेस येथील थ्री डी मल्टीमीडिया शोचा शुभारंभ देखील अजित पवार यांच्या हस्ते होणार असल्याचं सांगण्यात आलं. सायंकाळी नऊ वाजता भगवती बंदर येथील शिवसृष्टी टप्पा दोन या कामाचा शुभारंभ देखील अजित पवार यांच्या हस्ते संपन्न झालाय. याच दिवशी तिथीप्रमाणे शिवजयंती देखील असल्यामुळे शिवसेनेच्या वतीने शिवजयंती भव्य दिव्य स्वरूपात आणि जल्लोषात साजरी केली गेली. यावेळी गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम, खासदार नारायण राणे, सुनील तटकरे, आमदार किरण सामंत, शेखर निकम हे उपस्थित होते. स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या भूमिपूजन सोहळ्याला जिल्ह्यातील विविध स्किल डेव्हलपमेंट सेंटरच्या भूमिपूजन सोहळ्याला जिल्ह्यातील अभियांत्रिकी क्षेत्रातील सुमारे अडीच हजार विद्यार्थी उपस्थित असल्याची माहिती यावेळी देण्यात आली.
तालुक्यातील फणसवळे येथील आंबा बागेत फासकी तोडून तिथेच बसलेला बिबट्या आढळला. हा बिबट्या निश्चित पडलेला होता. वन विभागाच्या रेस्क्यू टीमने बिबट्याला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करण्याचा प्रयत्न सुरू केला असताना तो बिबट्या बेशुद्ध पडला आणि काही काळानंतर त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. रविवारी सकाळी साडेसात वाजता मौजे फणसवळे येथील भगवान श्रीपद पाटील यांच्या आंबा कलम बागेत गुरखा फेरी मारत असताना बिबट्या फासकी तोडून फासकी सहित बागेत शिरलेला बसून असलेला दिसून आला. याबाबत वन विभागाला कळवल्यानंतर वनपाल पाली वनरक्षक जाकादेवी यांनी जागेवरती येऊन खात्री केली असता त्या बिबट्याच्या कमरेला फासकी लागलेली दिसून आली. तो फासकी तोडून आल्याचं निदर्शनास आलं. बिबट्या हा मोठ्या मोठ्याने धापा टाकत आलेला दिसून आला, तसेच निश्चित पडलेला देखील समजून आलं. तात्काळ रेस्क्यू टीम आणि पिंजरा बोलवून पोलिसांच्या माध्यमातून ग्रामस्थांना बाजूला करण्याचं काम करून पिंजरा आणि जाळीच्या सहाय्याने बिबट्याला पिंजऱ्यामध्ये जेरबंद करण्याचे प्रयत्न सुरू असतानाच बिबट्या जागेवरच बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. त्यानंतर थोड्याच वेळात बिबट्याचा मृत्यू झाला. या आंबा कलम बागेला सभोवार दगडी बांधकाम असून त्यावर काटेरी कुंपण आहे. बिबट्या मृत झाल्याने पशुवैद्यकीय अधिकारी रत्नागिरी झाडगाव यांच्याकडून शवविच्छेदन करण्यात आलं. बिबट्या हा नर जातीचा असून तो सुमारे सात वर्ष वयाचा होता. मृत शरीर आणि अवयवांसहित जाळून नष्ट करण्यात त्याला आलंय. सदर कामी वन विभागाने गुन्हा नोंद केलेला असून ती फासकी कोठे आणि कोणी लावली याबाबत वन अधिकारी शोध घेत असून पुढील तपास चालू आहे. काल सोळा मार्च रोजी संध्याकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा हायवेवरती कशेडी घाट आंबा स्टॉप दरेकरवाडी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वणवा लागला होता. सदर ठिकाणच्या घराकडे येणारी आग तसेच आंबा काजूच्या बागा वाचवण्यात खेड नगर परिषद अग्निशमन दलाला यश आले. हा वणवा भीषण असल्याने संध्याकाळी लागलेली आग विझवायला खेड नगर परिषद अग्निशमन दलाला रात्रीचे आठ वाजले, मात्र ही आग विझवण्यात आली. सदर घटनेची माहिती मिळताच खेड नगर परिषद अग्निशमन कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ, वाहनचालक गजानन जाधव यांना यश आलं. तर आज सतरा मार्च रोजी सकाळी पावणे बारा वाजण्याच्या सुमारास मुंबई गोवा हायवेवरती भरणे शिंदेवाडी येथील अनंत जाधव पेट्रोल पंपासमोर कुलस्वामिनी वेल्डिंग दुकानाच्या मागे मोठ्या प्रमाणात वणवा लागला. तसेच वाहनालाही देखील आग लागल्याची घटना घडली. सदर घटनेची माहिती मिळताच खेड नगर परिषद अग्निशमन कर्मचारी फायरमन श्याम देवळेकर, दीपक देवळेकर, सहाय्यक फायरमन जयेश पवार, प्रणय रसाळ, वाहन चालक गजानन जाधव यांनी घटनास्थळी धाव घेत वणवा विझवला.
खेड शहराजवळील भडगाव उसरेवाडी येथील रहिवासी, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, उद्योग क्षेत्रासह समाज मनात वेगळा ठसा उमटवणारे ग्रामदेवता खेडजाई रेडजाई जाखमातेचे निस्सीम भक्त, अमा व मित्र परिवारात रममाण होणारे, समर्थ कृपा लाभलेले आणि माणुसकीचा झरा म्हणून सुपरिचित असलेले गजानन सीताराम भुवड यांचं वयाच्या अडुसष्टाव्या वर्षी चौदा मार्च रोजी संध्याकाळी सात वाजताच्या सुमारास राहत्या निवासस्थानी अल्पशा आजारानं निधन झालं. भरणे येथील समर्थ कृपा गॅरेजचे मालक राजेश भुवड आणि शहरातील मोबाईल व्यावसायिक रोशन भुवड यांचे ते वडील होते. शनिवारी पंधरा मार्च रोजी सकाळी साडेनऊ वाजता भडगाव येथील स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावरती शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचे उत्तरकार्य पंचवीस मार्च रोजी राहत्या निवासस्थानी होणार असल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितलंय. तर वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.